नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता लागलेला आहे उन्हाळा आणि मुलांना लागल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या. तर आता सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि घरात नुसता धुमाकूळ चालू आहे मुलांचा. दिवसभर घरात गर्दी गोंधळ चालू असतो आणि त्यात त्यांना लागत राहते सारखी सारखी भूक. आणि मग सारखं सारखं किचनमध्ये काय बनवून द्यायचं त्यांना, म्हणून मी आज ठरवलं आहे थोडं खाऊ करून ठेवावा. तर त्यांना शंकरपाळे फार आवडतात, म्हणून मग मी आज शंकरपाळे करणार आहे, गोड शंकरपाळे. आणि ते आपण जर अचूक प्रमाणात केले तर अतिशय सुंदर आणि खुसखुशीत असे होतात. ते मी आज तुम्हाला सांगते. मी हा एक मेजरमेंट कप घेतलेला आहे. 1 कप साखर घेते आहे एका भांड्यामध्ये आणि याच कपाच्या मापाने आपल्याला दूध घ्यायचं आहे. या साखरेत आपण हे 1 कप दूध टाकायचं आहे आणि आता याच कपाच्या मापाने आपण साजूक तूप घेणार आहोत. तूप वितळून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आणि मग आपण हे दूध आणि साखरेमध्ये टाकून द्यायचं आहे. सर्व एका मापातच घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला हे गॅसवर ठेवून साखर वितळून घ्यायची आहे. आपल्याला फक्त आता ही साखर वितळून घ्यायची आहे. दूध पण गरम होतं, तूपही आपण वितळून घेतलेलं आहे. आता साखर वितळून घेऊया. आता याची साखर छान वितळून गेलेली आहे आणि आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि याला फक्त एक 5च मिनटं आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. जे एवढं उकळतं दुधात पण नाही भिजवायचं आहे आणि गार पण नाही होऊ द्यायचं आहे. तर आपण याला एक 5 मिनटासाठी कोमट होऊ देऊया. हे मिश्रण आपलं आता कोमट झालेलं आहे. तर या मिश्रणात जेवढं मैदा बसेल तेवढाच आपल्याला भिजवायचा आहे. तर आपण खूप सारा मैदा आधीच नाही घ्यायचा. तर आपण 1 कप आणि 2 कप असं आपण एका बाजूला काढून घेऊयात इथ्यात. आणि हा मी गाळून ठेवलेला आहे, लागला तर आपण वापरूया. आणि आता आपल्याला टाकायचं आहे हे दूध, तूप आणि साखर. आता पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, ना पाणी ना दूध काहीच वापरायचं नाही. एवढ्या मिश्रणात जितका मैदा बसेल तितका आपण यात टाकायचा आहे. अजून लागेल, 2 कप मैद्यात नाही होणार. पण असे शंकरपाळे केले ना अतिशय सुंदर लागतात, खुसखुशीत लागतात, खूपच सुंदर. छान भिजवून घ्यायचं आहे. तर यात आपण टाकूयात 1 चिमटी मीठ, फक्त 1 चिमटी टाकायचं आहे. मी हे भिजवून घेते. तर आपण अजून अर्धा अर्धा घालूया, म्हणजे 3.5 कप मैदा आपण यात वापरला आहे. आणि हे खूप घट्ट असं कडक नसतं मळायचं, याला थोडं मऊच ठेवायचं आहे. कोमट झालेलं आहे आता.
मळून घेऊ आपण आता हातानेच. गरमच आहे अजून थोडं ते. खूप सुंदर असा गोळा मळला गेलेला आहे. आपण जे प्रमाण घेतलं आहे त्याच्यात आपल्याला 3.5 कप असा मैदा लागलेला आहे. जास्त कमी घालू नका, कमी घातला तर शंकरपाळे गोड होतील, जास्त घातला तर फिके होतील. अचूक प्रमाणात केला तर अतिशय सुंदर मध्यम चवीची छान शंकरपाळे आपल्याला खायला मिळतील. अतिशय खुसखुशीत होणार आहे. आता गोळा तर छान मळून झालेला आहे. तूप असल्यामुळे चिकट साकट काहीच झाले नाही. पाहू शकतात मस्त गोळा मळला गेला आहे. तर आता आपण याला एक 5 ते 10 मिनिटांसाठी आपण याला झाकून ठेवूया. आता आपण शंकरपाळी लाटायला घेऊयात. छान मुरून गेलेलं आहे. 10 मिनिटंच मुरवायचं आहे मस्तच. त्याला आपण छोटासा गोळा तोडून त्याला रगडून रगडून आता शंकरपाळे लाटायला घेऊयात. आणि तेलही मी लगेचच तापत ठेवलेलं आहे. याला आपल्याला खूप बारीक नाही लाटायचं आहे, जाड जाडच ठेवायचे आहेत हे शंकरपाळे. इतक्या जाडीचंच आपल्याला लाटायचं आहे, जाड जाड, बारीक नाही लाटायचं. आता आपण याचे छान छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घेऊया. आणि तेलही तापत ठेवलेलं आहे. आपण यांना मंद आचेवरच तळणार आहोत. हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कापू शकता. मी छोटे छोटे चौकोनी कापणार आहे. मस्त झालेले आहेत. आता आपण तळून घेऊयात. गॅस फुल करून तेल तापून घेतलं आहे. तेल तापलं आहे. आता आपण मीडियम फ्लेम करायचा आहे आणि हळूहळू हे शंकरपाळे सोडून द्यायचे. हे आपण आता मंद आचेवर तळूयात आणि लगेचच दुसऱ्या पोळपाटावर आपण दुसरा गोळा लाटायला घ्यायचा आहे. म्हणजे झटपट हे शंकरपाळे होतात, त्यांना अजिबात वेळ लागत नाही. खूप सुंदर तळून झालेले आहे, तुम्ही पाहू शकतात. खूप जास्त लाल पण नाही होऊ द्यायचे आहेत, असे गुलाबी गुलाबी होऊ द्यायचे. आणि त्यांना आता आपण काढून घेणार आहोत. खूप सुंदर झाले आहे, मस्त फुगले आहेत आणि लेअर पण आलेले आहेत. अप्रतिम. आपले सर्व शंकरपाळे तळून झालेले आहे आणि आता हे थोडेसे गार झाले आहे. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा तुम्ही, प्रत्येक शंकरपाळ्याला अतिशय सुंदर अशी लेअर आलेली आहे. आपण कुठला साठा लावून लेअर नाही केलेल्या, पण आपलं मिश्रणच खूप सुंदर तयार झालेलं होतं. अचूक प्रमाणात आपण केलेले आहेत आणि खुसखुशीत पण खूप छान झालेले आहे. मस्त असे बघा.
किती सुरेख झालेले आहेत. आजच्या शंकरपाळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवे जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.